नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी हवामान अभ्यासक नेता जाताना आपण पाहणार आहोत तीस मे रोजीचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. जवळपास मे महिना आता संपत आलेला आहे, म्हणजे दोन दिवस शिल्लक आहेत, आज तीस आणि एकतीस. येणाऱ्या चोवीस तासामध्ये मान्सून हा केरळच्या किनारपट्टीवरती येण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम आपण बंगालच्या उपसागराचा जर विचार जर केला तर बंगालच्या उपसागरामधील मान्सूनची जी प्रगती आहे ती अजून त्याच ठिकाणी आहे, म्हणजेच पोर्ट ब्लेअरच्या उत्तरेला या ठिकाणी स्थित आपल्याला पाहायला मिळतं. याचबरोबर क-, श्रीलंकेच्या मध्यवर्ती भागापासून तसेच माले आणि लक्षद्वीपचे हे जे बेट आहेत या भागामध्ये मान्सून सध्या, सध्या स्थित आहे. येणाऱ्या चोवीस तासाचा विचार जर केला, चोवीस तासामध्ये मान्सून हा केरळच्या किनारपट्टीला दाखल होण्याची दाट शक्यता आहे. त्याच पद्धतीने अरबी समुद्रामधील ढगांचा जो प्रवाह आहे तोही जास्त वाढलेला आहे. याचबरोबर सक्रियता ढगांची जास्त झाली आहे. तसेच केरळ किनारपट्टीला जर विचार केला तर केरळ किनारपट्टीला कालही आणि आजही मुसळधार पद्धतीचा पाऊस पडला, म्हणजे या भागामध्ये वातावरण हे आता मान्सून मान्सून येण्याचे अनुकूल झालेलं आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामधूनही मान्सून हा आता पुढे आगेकूच करण्याची दाट शक्यता आहे. जो जे सायक्लोन सर्कल तयार झालं होतं ते आता जवळपास आसाम, अरुणाचल प्रदेश या भागामध्ये तिथे पोहोचलं आहे. त्या ठिकाणी डि डिप्रेशनमध्ये ते तिथे पोहोचलं आहे. त्यामुळे मान्सूनचा प्रवास हा येणाऱ्या चोवीस तासामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम जर पाहिलं तर मान्सून केरळपेक्षा पूर्व किनारे पूर्वोत्तर जे राज्य आहेत या भागामध्ये सर्वात अगोदर पोहोचण्याची दाट शक्यता आहे. या त्याच्यानंतर केरळमध्ये दाखल, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी जे वा वातावरण आहे ते अनुकूल बनण्यास हळूहळू सुरुवात झालेली आहे. म्हणजेच मुंबईचा जर विचार, मुंबई याचबरोबर ठाणे, नवसारी, तलसारी, याचबरोबर सिंधुदुर्ग तसेच मालवण, कुडाळ, वेंगुर्ला ते सावंतवाडीपर्यंतचा विचार केला, गोवापर्यंतचा या भागामध्ये ढगांची व्याप्ती आता वाढत आहे. हळूहळू बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्यात पावसाचा आणि तापमानाचा खास करून जर विचार जर केला तर तापमानामध्ये प्रचंड वाढ होण्याची दाट शक्यता आहे. येणारे तीन ते चार दिवस राज्यामध्ये हीटवेव्ह ही राहणार आहे, म्हणजे उष्णता खूप जास्त प्रमाणात. तसेच म मुंबईपासून जे कोकण किनारपट्टी या भागामध्ये ढगाळ वातावरण राहिलो, एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. जास्त प्रमाणात पावसाची शक्यता नाही, मात्र एक ते दोन ठिकाणीच हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. व उर्वरित राज्यामध्ये मात्र कोणत्याही स्वरूपाच्या पावसाची शक्यता नाही. याचबरोबर आपण तापमानाचा जर विचार जर केला संपूर्ण विदर्भ, याच्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, छत्र तसेच अकोला असेल, याचबरोबर बुलढाणा या संपूर्ण भागामध्ये पंचेचाळीसच्या वरती तापमान जाण्याची शक्यता, काही भागामध्ये चव्वेचाळीस किंवा त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर संपूर्ण मराठवाड्यामध्ये नांदेड आणि उत्तरेकडचा जो भाग आहे या भागामध्ये पंचेचाळीस ते सेहेचाळीस डिग्री टेम्परेचर जाऊ शकतं. तसेच ब्रह्मपुरी या भागामध्ये आज जर पाहिलं तर जवळजवळ सेहेचाळीस पॉईंट पाच डिग्री तापमान नोंद झाले आहे. उद्याही या भागामध्ये अतिशय जास्त प्रमाणात हीट वेव्ह हीट राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण मरा मराठवाड्याचा विचार केला तर चाळीस ते बेचाळीस, काही भागामध्ये चव्वेचाळीस डिग्री तापमान जाण्याची शक्यता आहे. याचबरोबर या जर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर पुण्यापासून जो दक्षिण भाग आहे आणि पश्चिमेकडील जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये छत्तीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता व पूर्वोत्तर जे काही तालुके असतील या भागामध्ये अडतीस डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. व सोलापूरमध्ये उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, मोहोळ याचबरोबर अक्कलकोट या भागामध्ये तापमान राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर पुण्याचा जो प-, पूर्वेकडील भाग असेल त्याचबरोबर अहमदनगरचा पूर्वेकडील भाग, छत्रपती संभाजीनगरचा जो पश्चिमेकडील भाग असेल आणि धु-, जळगाव आणि धुळ्याचं पश्चिमेकडील भाग, सॉरी पूर्वेकडील भाग या भागामध्येही तापमान जाण्याची शक्यता. व संपूर्ण कोकण किनारपट्टीचं जर पाहिलं तर कोकण किनारपट्टीमध्ये मात्र उमस जास्त ठिकाणी ढगाचं वातावरण तिथे येतं, त्यामुळे तापमान कमी असेल मात्र गरमीचा त्रास आपणा मुंबईकरांना होण्याची दाट शक्यता आहे. हे होतं उद्याचा हवामान अपडेट. जर हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.